तर मित्रांनो, आजचं जे पेडगावचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरला आपला सातारा एक्सप्रेस बलमा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
मैदान चांगलं रीतसर आणि पारदर्शक झालं, त्याबद्दल काही वादच नाही.
दादा, आज बऱ्याच दिवसानंतर बलमा गुलालात आणि सर्व तुमच्या टीमच्या एक चेहऱ्यावर हसू आहे.
बरेच दिवस म्हणजे जवळजवळ 2 महिने बैलाला गुलाल नव्हता. आज परत बैल लागला रुटीनला पहिल्या, त्यामुळे आज सगळीच आनंदित आहे.
हा दादा, मध्यंतरी काळात काय झालं, गुलाल मिळत नव्हता?
काय नाही, पावसात थोडा आपला बैल आम्ही बाहेरच काढत नाही जास्त पावसाळ्यामुळं. त्यात आम्ही प्रॅक्टिस थोडं पावसाच्या ह्याच्यामुळे वातावरणामुळे बैल थोडा कमीच हे झालेला, त्यामुळे गुलाल होत नव्हता.
तर दादा आहे ना, मोरे सरकार काय म्हणतात की संयम पाहिजे. तुमच्या टीमच्या तुमच्यात संयम आहे आणि तो गुलाल आज बलमा गुलाला दिसला.
त्याबद्दल मोरे सरकारांचं आम्हाला मार्गदर्शन असतेच आणि प्रत्येक गोष्टीचा थोडा वेळ असतो, वेळ द्यायला लागतो कुठेतरी. सारखंच यशानं हुरळून जाण्यापेक्षा अपयशी गाव बघायला लागतं, त्यामुळे काही एवढं वाटत नाही आम्हाला. बैलांना आम्हाला पेडगावचं लगातार 2 वर्ष मारून दिले, त्यामुळे बैलांना आम्हाला जे पाहिजे ते सर्व मिळवून दिले. आमच्या इच्छा कुठल्या अपुऱ्या राहिलेल्याच नाहीत बैलांना.
हा दादा आहे ना, तो आज पेडगावचं मैदान आणि त्याचं काय वेगळंच नातं आहे ना.
पहिल्यापासून पेडगावचं मैदान, पेडगावची फाटीन बलमाचं एक नातंच वेगळं आहे की ज्या ज्या वेळेला बैल पेडगाव फाटीत आला त्या त्या वेळेला फायनलला राहिला. याच वर्षी फक्त पेडगावच्या मैदानात सेमीला मार खाल्ला बैलांना. तर जसं आम्हाला बैल आमच्याकडं आम्ही घेतल्यापासून पेडगाव फाटीला बैलानं कवा गुलाल सोडलेला नाही, कायम गुलालच असतो.
दादा आहे ना, असंख्य प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की बलमा सपला, तुम्हाला पण म्हणत असेल, पण त्यानं आज कमबॅक एक मोठ्या पद्धतीने कमबॅक करून दावला.
प्रेक्षकांच्या बोलण्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही खेळाडू आहे, आम्ही खूप वर्षापासून खूप जुने खेळाडू आहे, त्यामुळे लोक काय म्हणतात काय ह्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आमचा बैल कसा जास्त पळेल, कसा गुलालात राहील हेच आम्ही लक्ष देतो. लोकांच्या कमेंटवर आम्ही कवाच लक्ष देत नाही. मला कमीत कमी 20 ते 25 वर्ष झाले या क्षेत्रात आहे, त्यामुळे आम्हाला लोकांच्या इच्छेकडे आम्ही एवढं लक्ष देत नाही. लोक कमेंट काय करतात, संपला म्हणतात, चांगला पळला की बैलाने कमबॅक केला म्हणतात, याच्याकडे एवढं लक्ष नाही द्यायचं. आम्ही जुनी माणसं आहे, त्यामुळे आम्हाला काय वाटत
दादा आहे ना, अनेक जण असतात की बैला, अनेक जण म्हणतात की बैल पळत असले की त्याच्या माग पोरं असते, सगळे असते, पण तुमचा बैल जर पळत होता, मैदानात येत होता, तरी तुमच्या एक टीम मधले सगळे मेंबर तुमच्या सोबत होते.
नाही, आमची मुलं हारलो म्हणून पण खचत नाही आणि जिंकलो म्हणून हुरळून पण जात नाही. त्यामुळे आमच्या ग्रुपचे विषय सर्व महाराष्ट्राला माहित आहे की किती जरी बलमा पळला तरी तेवढीच पोरं असणार आणि नाही पळला तरी तेवढीच आम्ही सगळे असतो. म्हणजे आम्हाला काही एवढा फरक पडत नाही.
दादा, आजचं नियोजन कसं लावलेलं बलमा आणि सर्जा?
हे नियोजन शेटकडे असते. बैलाचं नियोजन सगळं अक्षयच करतो.
हम्म. हम्म.
तर आम्हाला सांगतो बैल ह्या मैदानाला न्यायचे, त्याचं ते नियोजन केलेलं असते.
हम्म. हम्म.
वैभवचं त्याचं काय बोलणं झालेलं त्याच्यावर त्यांनी गाडी पळवली.
हम्म.
गाडी पण चांगली पडली, सर्वांनी बघितली.
हा. दादा, मध्यंतरी काळात 2 महिने एक आपला बैल बसूनच होता तसं म्हणायचं.
बसून नाही, बैल बसूनच जास्त होता.
हम्म.
5-6 मैदान आम्ही खेळलो.
हम्म.
काही ठिकाणी सेमीला मार खाल्ला, काही ठिकाणी गटाला मार खाल्ला बैलाचा.
हम्म.
आम्हाला काही एवढं हे वाटलं नाही.
2 महिन्यात काय काय अनुभव काय काय आला हो 2 महिन्यात या?
काय नाही, पावसामुळे आम्हाला माहिती आहे आपला बैलच जास्त पळत नाही, त्यामुळे आम्ही बैल बाहेर काढतच नव्हतो ना जास्त, त्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही.
हम्म.
अनुभव काय नाही, अनुभव येईल काय नेहमीप्रमाणेच.
हा. दादा, लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्या हो? लोकांच्या असेल, बैलगाडी मालकांच्या.
मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं का, लोकांच्या प्रतिक्रियेकडे आम्ही लक्ष देतो.
हम्म.
आम्ही खेळाडू जुने आहे, नवीन खेळाडू नाही आज की आत्ताही तुमची.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.